नमस्कार. आज या व्हिडिओमध्ये आपण वांग्याचे भरीत बनवणार आहोत. तर हे वांगं मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. या वांग्याला आपण तेल लावून घेणार आहोत. तर अशा पद्धतीनं पूर्ण वांग्याला काय करायचं आहे, तेल लावायचं आहे. आणि हे वांगं मी आता गॅसवरती व्यवस्थित भाजून घेणार आहे. जर तुमच्याकडे चूल असेल तर तुम्ही वांगं चुलीमध्ये भाजलं तर ते भरीत खूप छान लागतं. तर आता आपण हे वांगं भाजून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता हे वांगं मी पूर्ण भाजून घेतलेलं आहे. आता हे वांगं मी थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवणार आहे आणि मग आपण याची वरची ही टरफलं पूर्ण काढून टाकणार आहोत. तर आपण या वांग्याची पूर्ण टरफलं काढून घेतलेली आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता ही टरफलं काळी पूर्ण काढायची. जर ही त्यामध्ये राहिली तर मग वांग्याचं भरीत कडवट लागतं आणि आपण ते खाऊ शकत नाही. त्यामुळे ही टरफलं पूर्ण काढून टाकायची आहेत. त्याचबरोबर भरीत बनवण्यासाठी आणखी लागणारं साहित्य पहा. मध्यम आकाराचा अगदी बारीक चिरून घेतलेला एक कांदा आहे. त्यानंतर लाल तिखट, या लाल तिखटमध्ये मी जिरे धणे सर्व घातलेलं आहे, त्यामुळे मी धण्या जिऱ्याची पूड घेतलेली नाही. लाल तिखटामध्ये जर धण्या जिऱ्याची पूड नसेल तर तुम्ही धण्या जिऱ्याची पूड पण घेऊ शकता. त्याचबरोबर या ठिकाणी मी मीठ घेतलेलं आहे. हे मीठ चवीपुरतं घ्यायचं आहे. तर सर्वप्रथम आपण हे वांगं आता असं स्मॅश करून घेऊया. तर हे वांगं स्मॅश करून झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये चवीनुसार लाल तिखट टाकणार आहोत. जर तुम्हाला हिरव्या मिरचीचा ठेचा आवडत असेल तर तुम्ही तोही टाकू शकता. मला हे जास्त तिखट नको आहे म्हणून मी थोडंसंच लाल तिखट टाकलेलं आहे. त्यानंतर मीठ तुम्ही चवीनुसार टाकायचं आहे. तर साधारण एवढं मीठ याच्यासाठी पुरेसं आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. तर हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर हे सर्व मिश्रण मिक्स करून झालेलं आहे. याच्यावरती आपण आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया.
तर हे वांग्याचं भरीत खाण्यासाठी आता तयार झालेलं आहे. बाजरी, ज्वारी किंवा तांदळाची भाकरी किंवा चपातीबरोबर हे खूप छान लागतं. आणि यामध्ये तेल जास्त नसल्यामुळे तेल आपण फक्त वरून लावलेलं होतं, आपण याला फोडणी वगैरे घातलेली नाही. काही जण वांग्याचं भरीत फोडणी देऊन बनवतात, पण मला फोडणी दिलेलं भरीत आवडत नाही. त्यामुळे हे अगदी साध्या पद्धतीनं केलेलं भरीत तुम्ही नक्कीच करून खाऊन पहा. आणि वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.